राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
Ingali तालुका चिक्कोडी येथील मानेनगरमधील श्री लक्ष्मी मंदिरामध्ये हरिभक्त परायण श्री बाबाजी बिसले महाराज पुण्यतिथी विविध कार्यक्रमाने साजरी करण्यात आली. या निमित्ताने श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. हरिभक्त परायण कृष्णा महाराज इंगळीकर यांच्या कृपा आशीर्वादाने या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी बीणापूजन हरिभक्त परायण ज्ञानदेव विठोबा जाधव महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. व्यासपीठाचे पूजन श्री हरिभक्त परायण आनंदराव अप्पासाहेब जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी हरिभक्त परायण बाबाजी बिसले महाराज यांच्या भावप्रतिमेचं पूजन करून पुष्प अर्पण करण्यात आलं. ज्ञानेश्वरी वाचन करण्यात आली. सायंकाळी प्रवचन तर रात्री भजन आणि कीर्तन कार्यक्रम करण्यात आला. सोमवारी सायंकाळी नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी चोपदार सोपान आंबेडकर यांच्यासह इंगळी परिसरातील अनेक वारकरी संप्रदायातील मान्यवर उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.